आता सार्वजनिक ठिकाणी कचरा टाकल्यास किंवा घाण केल्यास दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे.
सोलापूर शहरामध्ये अनेक ठिकाणी सार्वजनिक ठिकाणी कचरा टाकण्यात येत असल्याचे निदर्शनास आल्याने सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने सोलापुरात कचरा सफाईची स्वच्छता मोहीम राबविण्यात येत आहे. यापुढे जर सोलापूरकरांनी कचरा सार्वजनिक ठिकाणी किंवा रस्त्यावर टाकल्यास दंडात्मक कारवाई करण्यात येणार असल्याचा इशारा पालिकेच्या प्रशासनाने दिला आहे. या कारवाईवर मात्र सोलापूरकरांनी नाराजी व्यक्त केली. सोलापूर शहर स्वच्छ सुंदर शहर बनवण्यासाठी विशेष मोहीम सुरू आहे. यानंतर जे नागरिक कचरा रस्त्यावरती शहरातील उघड्यावरती टाकतील त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे. त्यामुळे सोलापूरकरांनी रस्त्यावर कचरा टाकण्याची सवय बंद करावी.
आता आम्ही विशेष स्वच्छता मोहीम टू पॉईंट झिरो हे जे घेऊन आलेलो आहोत, याच्यामध्ये जे अंतर्गत रस्ते आहेत किंवा जो हद्दवाढ भाग आहे यामधील महत्त्वाचे रस्ते आम्ही किंवा महत्त्वाचे जे कॉलनीज आहेत ते आम्ही टार्गेट केलेले आहेत. आणि याच्यामध्ये जवळपास ऐंशी ते ब्याऐंशी मुख्य रस्ते आणि काही कॉलनीज या आम्ही या टप्प्यामध्ये घेतलेल्या आहेत. याच्यामध्ये जे काही कचरा आहे हा आम्ही कचरा उचलणार आहेत. आणि आता जे काही जी व्ही पी तयार झालेले आहेत शहरामध्ये, हे जी व्ही पीज कमी करण्यासाठी आमच्या सर्व कर्मचाऱ्यांना तशा सूचना आहेत आणि आम्ही नागरिकांच्या बाबतीमध्ये देखील नोटिफिकेशन काढलेलं आहे. आणि यानंतर जे नागरिक शहरामध्ये उघड्यावरती किंवा रस्त्यावरती कचरा टाकतील किंवा जे नागरिक रस्त्यावर थुंकतील किंवा जे फुटपाथवर थुंकतील, तर अशा नागरिकांच्या विरुद्ध दंडात्मक कारवाई करण्यासाठी आम्ही काही जे स्वच्छता मित्र आहेत या सर्वांना आम्ही अधि प्राधिकृत करतो आहोत. आणि अशा नागरिकांच्या विरुद्ध जी दंडात्मक कारवाई होईल त्यानंतर ती दंडात्मक कारवाई आम्ही सार्वजनिकरित्या देखील जाहीर प्रसिद्धी करणार आहोत. त्यामुळं माझी सर्व सोलापूर शहरवासियांना विनंती आहे की आपण रस्त्यावरती कचरा टाकण्याची आपली सवय जी आहे ती आता कुठंतरी थांबवली पाहिजे.
सोलापूर शहरात स्वच्छता मोहीम राबविण्यात येत आहे. यामुळे शहर स्वच्छ होत आहे. मात्र सोलापूरकरांवर दंडात्मक कारवाई करणे हे योग्य नाही. यामुळे नागरिकांना त्रास होणार आहे.
सोलापूर महानगरपालिकेने स्वच्छता मोहीम राबवत आहेत शहरामध्ये. ती स्वच्छता मोहीम अतिशय सुंदर आहे, चांगलं आहे, शहर स्वच्छ व्हायला लागलं आहे, त्याच्याप्रमाणे मनही स्वच्छ व्हायला लागलेले आहे. परंतु महानगरपालिकेने एक नवीन आदेश काढला आहे की बावीस तारखेनंतर जर शहरामध्ये कचरा दिसला तर संबंधितावरती कारवाई करण्यात येईल आणि दंडात्मक कारवाई करण्यात येईल. दंडात्मक कारवाई करण्याबद्दल हे योग्य नाही, परंतु दंडात्मक कारवाई करत असाल तर बाबा त्या पुढच्या माणसाला दंड झेपेल असा करावा, नाही तर भरमसाठ दंड केला तर माणसं त्रास होणार ना, परत लोकांची ओरड चालू होईल. आपण जास्तीत जास्त लोकांना समजावून घेऊन ह्या महानगरपालिकेच्या माध्यमातून स्वच्छता मोहीम त्यामध्ये सहभागी करून घ्यावं. आणि नागरिकांना पण विनंती आहे की नागरिकांनी सुद्धा महापालिकेला सहकार्य करण्याची हे नितांत गरज आहे.
की आता सोलापूर महानगरपालिकेनं ह्या कचरा टाकण्याच्या अभियानावरती जे दंडाची कारवाई सुरू क करणार आहेत त्याविषयी प्रत्यक्षात आज सोलापूरच्या वेगवेगळ्या गल्लीबोळामध्ये सुद्धा जिथं घंटागाडी पोचली पाहिजे तिथं घंटागाडीसुद्धा पोचत नाही आणि ढीग साचलेली असतात. इतर ठिकाणी मात्र तिकडे दुर्लक्ष करायचं आणि जो कचरा टाकतोय त्याच्यावरती दंडाची कारवाई करायची. प्रत्यक्षात ज्यांना टेंडर दिलेले आहेत त्यांच्या किती गाड्या चालत आहेत याच्यावरती कोणीही लक्ष देत नाही. आजपर्यंत सोलापूर महानगरपालिकेनं एका मोरीला बोळा लावायचं काम केलेलं आहे. यावरती सामान्य नागरिकाला शिस्त जर लावायची असेल तर ती जिथं जिथं झोपडपट्ट्या आहेत शहरामधल्या मोठमोठ्या त्या ठिकाणी व्हिजिट कराव्यात. अहो इतकंच काय तर कलेक्टर ऑफिस जे जुनं कलेक्टर ऑफिस आहे त्याच्या आतल्या बाजूला जर पाहिलं तर कचऱ्याचे ढीगचे ढीग पडलेले दिसतील तुम्हाला. आतले रस्ते तर एखाद्या तालुक्याच्या खेड्याचे रस्ते असतात तशा पद्धतीचे झालेले आहेत, ते सुद्धा होत नाही आहेत.
सोलापूर शहरामध्ये स्वच्छता मोहीमचं स्वागत सोलापूरकरांनी केलं आहे. यामुळे सोलापूर शहर हे स्वच्छ होणार आहे. मात्र सार्वजनिक परिसर अस्वच्छ करणाऱ्या सोलापूरकरांवरती मात्र दीडशे ते पाच हजार रुपयांपर्यंत दंडात्मक कारवाई करण्यात येणार असल्याचं महापालिकेकडून सांगण्यात आलेलं आहे.